नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत शनीची मूर्ती काळी का असते. इकडे स्मशानात चितेवर महर्षी दधीचींच्या अस्थिविहीन कलेवरावर दाहसंस्कार होत होता आणि तिकडे त्यांच्या आश्रमात त्यांची भार्या पतिवियोगानं वेडीपिशी झाली होती. दुःखवेग सहन न झाल्यानं शेवटी तिनं आपल्या आश्रमातील पिंपळाच्या झाडातील ढोलीत आपल्या तीन वर्षाच्या चिमुरड्याला ठेवून दिलं आणि ती पतीच्या चितेवर बसून सती गेली. अशा प्रकारे महर्षी दधीची यांच्यासोबत त्यांच्या पत्नीनंही देवाच्या लढाईत आपलं बलिदान दिलं. इकडे पिंपळाच्या झाडाच्या डोलीत ठेवलेल्या त्या बाळानं तहान भुकेसाठी आकांत मांडला. खायला काहीच न दिसल्यानं त्यानं डोलीत पडलेल्या पिंपळाची फळं खाल्ली. त्या दिवसापासून पिंपळ वृक्षाची फळं आणि पानं हाच त्याचा आहार झाला. झाडाची ढोली हेच त्याचं घर झालं. हळूहळू ते बालक मोठं होऊ लागलं. झाडाच्या ढोलीत त्याला सुरक्षित वाटू लागलं. एके दिवशी देवर्षी नारद तिथून जात असता त्यांना पिंपळ वृक्षाच्या ढोलीमध्ये एक लहान मुलगा दिसला. नारदाला आश्चर्य वाटले. त्यांनी त्या लहान मुलाला प्रश्न विचारून त्याच्याकडून त्याच्याबद्दलची माहिती काढून घेतली. नारद म्हणाले, हे बालका, तू कोण आहेस? बालक म्हणाले, मलाही ते माहीत नाही, मला तेच जाणून घ्यायचं आहे. नारद म्हणाले, तुझे आई वडील कोण आहेत? बालक म्हणाले, मला तेही माहीत नाही, मला ते जाणून घ्यायचं आहे. तेव्हा नारदानं ध्यान लावलं आणि नारदाला जे कळलं त्यामुळे नारदांना महदा आश्चर्य वाटलं. ते म्हणाले, हे बालका, तू महादानी अशा महर्षी दधीचीचा पुत्र आहेस. तुझ्या पित्याच्या अस्थींच्या साहाय्यानंच देवांनी वज्रनामक अस्त्र तयार केलं आणि त्या अस्त्राच्या सहाय्य करूनच देवांना असुरावर विजय मिळवणं शक्य झालं. तुझ्या पित्याचा मृत्यू झाला तेव्हा त्यांचं वय अवघं एकतीस वर्षाचं होतं. बालक म्हणाले, माझ्या पित्याचा अकाल मृत्यूचं कारण काय होतं? नारद म्हणाले, तुझ्या पित्याची शनीची महादशा सुरू होती. बालक म्हणाले, माझ्यावर हे असे भयानक संकट यायचं कारण काय असावं? नारद, शनिदेवाची महादशा. एवढं सांगून नारदानं पिंपळ वृक्षाची पानं आणि फळं खाऊन जगणाऱ्या त्या बालकाचं पिंपलाद असं नामकरण केलं आणि त्याला ज्ञानाची दीक्षा दिली.
नारद निघून गेल्यानंतर बालक पिंपलादनं नारदानं सांगितल्याप्रमाणे ब्रह्मदेवाची घोर तपश्चर्या करून त्यांना प्रसन्न करून घेतलं. ब्रह्मदेवानं पिंपलादाला वर मागायला सांगितलं तेव्हा पिंपलादानं मी ज्याच्याकडे पाहीन ते त्याच क्षणी भस्म होऊन जावं असा वर मागितला. ब्रह्मदेवानं तथास्तु म्हणून पिंपलादाला तसा वरही दिला. हा वर मिळाल्याबरोबर पिंपलादानं सर्वप्रथम शनिदेवांना आव्हान केलं. त्याबरोबर शनिदेव प्रकट झाले. शनिदेव समोर येताच पिंपलादानं आपली नजर त्यांच्यावर रोखली. त्याबरोबर शनीच्या अंगाचा प्रचंड दाह होऊन त्यांचं शरीर जळू लागलं. हे पाहून समस्त ब्रह्मांड हादरलं. सूर्यपुत्र असलेल्या शनिदेवांना वाचवणं ब्रह्मदेवांनी पिंपलादाला दिलेल्या वरामुळे देवांना अशक्य झालं. प्रत्यक्ष सूर्यदेवही आपल्या मुलाचं शरीर आपल्या नजरेसमोर जळताना पाहून ब्रह्मदेवाला त्याच्या प्राणाची भीक मागू लागले. शेवटी स्वयं ब्रह्म्यानं पिंपलादाला त्यानं शनिदेवांना सोडून द्यावं अशी विनंती केली, पण पिंपलादानं ती विनंती धुडकावून लावली. शेवटी ब्रह्मदेवानं पिंपलादाला एकाऐवजी दोन वरदान देण्याचं कबूल केलं. मग मात्र पिंपलादाला आनंद झाला आणि त्यानं ब्रह्मदेवाची विनंती मान्य केली. पिंपलादानं ब्रह्मदेवाला दोन वर मागितले. पहिला, जन्मानंतर पहिली पाच वर्षे कुठल्याही बालकाच्या कुंडलीत शनीला स्थान असणार नाही, ज्यामुळे यापुढे कोणताही बालक माझ्यासारखा अनाथ होणार नाही. दुसरा, माझ्यासारख्या अनाथाला पिंपळ वृक्षानं आश्रय दिला आहे, म्हणून जी व्यक्ती सूर्योदयापूर्वी पिंपळ वृक्षाला जलार्पण करील त्या व्यक्तीवर शनीच्या महादशेचा कुठलाही प्रभाव पडणार नाही. तथास्तु म्हणत ब्रह्मदेव तेथून गुप्त झाले. तेव्हा पिंपलादानं अगीत जळणाऱ्या शनिदेवाच्या पायावर आपल्या ब्रह्मदंडानं आघात करून त्यांना शापमुक्त केलं. ब्रह्मदंडाच्या आघाताने शनीचे पाय अधू झाले आणि त्यामुळे त्यांना पहिल्यासारखं चालता येईना. म्हणून तेव्हापासूनच जो हळूहळू चालतो त्याला शनेश्वर म्हटले जाते. आणि आगीमध्ये अंग भाजल्यानं शनीची काया काळी ठिक्कर पडली. शनीची मूर्ती काळी का आहे आणि पिंपल वृक्षाची पूजा का केली जाते याचं रहस्य वरील कथेत दडलेलं आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.